हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स.
आपलीच.
नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ सहा मे रोजी अहमदनगर शहरात होणारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पुढे ढकलण्यात आली असून मोदी यांचा महाराष्ट्र दौरा हा सहा मे ऐवजी सात मे रोजी असल्यानं अहमदनगरची सभा ही सात मे रोजी शहराच्या संत निरंकारी भवनाजवळील बारा एकरच्या मैदानात होणार असल्याची माहिती उमेदवार सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. दक्षिण लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आला असून तेरा मे रोजी होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदी हे सात मे रोजी सभा घेणार आहेत.
आदरणीय प्रधानमंत्र्यांची सभा ही सातला आहे, सहाला अगोदर ठरली होती. आत्ताच सकाळी फोन आला की महाराष्ट्राचा दौरा हा सहाच्या जागी सात झालेला आहे. संध्याकाळी साडेचार वाजता सभा आहे. मला आनंद वाटतो की ही चौथी वेळ आहे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब या अहिल्यानगरमध्ये येत आहेत. मागच्या वेळेस आले तेव्हा अहमदनगर होतं, आता येताना अहिल्यानगर म्हणून प्रस्तावित आहे. त्यामुळं एक विशेष आनंद आम्हाला आहे आणि निश्चित प्रधानमंत्र्यांची सभा झाल्यानंतर जसं प्रत्येक वेळेस होतं, वातावरण एका मिनिटात बदलून जातं आणि विषय संपून जातो.